फ्युचर जनरली हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कवर देणारी क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी त्याचबरोबर सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस अनिल भाऊ या ना पुढे आता तुमचं काम तुम्ही यायचं नाही याच्यात कुणालाही मध्ये येऊन द्यायचं नाही तुम्ही कुणी इकडे येऊन देऊ नका कुणाला ह्या मधल्या यायच्यात होईपर्यंत तुम्ही चौघी कशाला उभं राहिले इथं नॉट अलाउड फक्त हे तुतारी वादकच दिसतील तुम्ही खाली गेलात तर फार बरं होईल कार्यक्रमाला आला असेल तर खाली जावा, जावा। या पुढे या खाली खाली जावा जरा सर दोन अनिल बाबू बोलणार का आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी तुतारी आपल्या सर्वांचे आदरणीय नेते देशाचे नेते पवार साहेब यांनी मगाशी आपल्या सर्वांच्या साक्षीने अर्पण केली तुतारी वाजणारा माणूस हे आपलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचं चिन्ह असणार आहे आणि महाराष्ट्राला सगळ्या तुतारी ही विजयाची तुतारी असते लढाईची तुतारी असते शौर्याची तुतारी असते हे सगळ्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक लढाईची सुरुवात तुतारी विरोधकांना आव्हान देऊन असायची त्याचबरोबर प्रत्येक विजयाची त्यांच्या राजधानीवर पुनरागमन व्हायचं त्यावेळी देखील त्यांची तुतारीनेच स्वागत व्हायचं हा सगळ्या महाराष्ट्राचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे कर्म धर्म सहयोगाने आपण निवडणूक आयोगाला जी चिन्ह दिली ती पहिली तिन्ही चिन्ह ही निवडणूक आयोगाने वेगवेगळ्या कारणास्तव नाकारली आणि त्यानंतर आपण सगळ्यांनी पुन्हा विचार करून तुतारी हे चिन्ह एकमतानं निवडणूक आयोगाकडे पाठवलं जे निवडणूक आयोगाने त्याला मान्यता दिली याबद्दल सगळ्या मराठी मुलकाला आज आनंद झालेला आहे कि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासून परंपरा सांगणारी आमच तुतारी वाजवणारा माणूस हा आज पवार साहेबांच सा चिन्ह होणार आहे या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सगळ्या निवडणुकात आता हे चिन्ह भविष्य काळात वापरलं जाईल असा आम्हाला विश्वास आहे त्याची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार या पक्षाच्या या चिन्हाची सुरुवात आज आपण रायगडावर येऊन घेतोय काही मोजकेच मावळे या ठिकाणी आलेले आहेत काल दुपारी कार्यक्रम ठरला आणि फक्त आमदार खासदार आणि पक्षाचे फ्रंटलचे पदाधिकारी यांना विनंती करून इथे येण्यास सूचित करण्यात आलेलं होतं खास पवारसाहेब मुद्दामून या ठिकाणी मुंबईहून आलेले आहेत उपस्थित राहिलेले आहेत महाराष्ट्रातल्या जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्मभाव सर्व धर्मांना सर्व जातीच्या लहान मोठ्या सगळ्यांना मराठी मुलकातल्या एकत्रित केलं आणि मुघलांच्या विरोधी दिल्ली विरोधी लढाई उभी केली कधी चातुर्यानं कधी समोर समो लढाई करून कधी लुटुपुटीचे लढाई करून पण प्रत्येक वेळेला गनिमी काव्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या विरोधकांना सळो पळो करून सोडलं हा आपला महाराष्ट्राचा इतिहास आहे आणि म्हणून आजच्या या जागेला सगळ्यात मोठं महत्व आहे ती म्हणजे या भूमीतनं या मातीतनं छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या ठिकाणी राज्याभिषेक झाला ज्या ठिकाणी अखेरचा काळ छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या रायगड किल्ल्यावर घालवला याच रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी देखील आहे जी महात्मा ज्योतिराव फुले यांनी अनेक वर्षापूर्वी हुडकून काढली अशा या गडावर मराठी राज्याच्या राजधानीच्या गडावर आज आपण सगळे एका वेगळ्या भावनेने एकत्रित आलेलो आहोत जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी मुलकावर होणारा आक्रमण थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्यात यशस्वी झाले तेव्हा तेव्हा राज रायगडावरून एक प्रचंड प्रेरणा महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात देखील भरण्याचं काम त्यांनी केलं आज अनेक वर्षाने आदरणीय पवार साहेब हे भारताच्या आणि महाराष्ट्राच्या सर्व जनतेला आज या ठिकाणाहून पुन्हा एकदा त्या जनतेच पुल्लिंग निर्माण करण्याचं काम करण्याची सुरुवात आज या ठिकाणाहून करतायत याचा आम्हा सगळ्या मावळ्यांना विशेष आनंद आहे आणि अभिमान देखील आहे छत्रपती शिवाजी महाराज योद्धे होते त्यांना फार मोठ आयुष्य मिळालं नाही पण त्यांनी अनेक लढायामध्ये भारतातल्या अनेक ठिकाणी जाऊन शौर्य गाजवलं विजय संपादन केलं आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी त्यांच्या सदरीवर येऊन या ठिकाणी याच अनावरण करत असताना आमचा चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा देखील तीच प्रेरणा महाराष्ट्रातल्या तरुणांना काम करतोय भारतात कधीच झालेलं नाही की एवढ्या वृद्ध काळात देखील अनेक संकटांना तोंड देऊन देखील तो योद्धा ठामपणाने उभा राहिला हे कदाचित भारत वर्षातलं एकमेव उदाहरण असेल की अनेकांनी नमवण्याचा प्रयत्न केला अनेकांनी त्यांच्यावर प्रहार केले मागच्या साठ सत्तर वर्षाच्या कालखंडात त्यांनी महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाण्याचं काम त्यांनी त्यांच्या आयुष्यात केलं मराठी मुलकात कुठेही तुम्ही चांद्यापासून बांद्यापर्यंत जावा त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचा सा कार्यकर्ता ताट मानेनं तुम्हाला आजही त्या ठिकाणी दिसतोय हे कशामुळे निर्माण झालं तर सगळ्या मराठी मुलकामध्ये रात्रंदिवस पवार साहेबांनी त्यांच्या आयुष्यात पायपीट केली अनेक गावातल्या अनेक घरातल्या माणसांना व्यक्तिगत ओळखायला पवार साहेब लागले आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एक नवा विश्वास पवार साहेबांनी त्यांच्या आयुष्यात निर्माण केला या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पवार साहेब आशा वाटते पवार कडून महाराष्ट्रातल्या तरुणांना पवार साहेबांच्या कडून आशा वाटते महाराष्ट्रातल्या आमच्या भगिनींना पवार साहेबांच्या एवढं कुणीच कधी दिलेलं नाही एवढा सन्मान राज्य सत्तेपर्यंत पोहोचण्याचा पवार साहेबांनी दिला महाराष्ट्रातल्या दीन दलितांना महाराष्ट्रातल्या पद दलितांना महाराष्ट्रातल्या सर्वांनाच आज पवार साहेब हे आपलं नेतृत्व वाटत मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या विद्यापीठाला सत्ता गेली तरी चालेल पण देण्याचा आग्रह आणि हट्ट आणि त्याची किंमत नंतर मोजावी लागली तरी आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मराठवाड्याचं विद्यापीठ आज आपल्या सर्वांच्या समोर आहे अशी अनेक उदाहरणं मी तुम्हाला देईन हा सगळा महाराष्ट्र घडवण्यासाठी त्यांनी जे कष्ट घेतले महाराष्ट्रातलं औद्योगिकरण असो महाराष्ट्रातल्या बेकारांच्या हाताला दिलेलं काम असो महाराष्ट्रातल्या महिलांना दिलेली संधी असो महाराष्ट्रातल्या आदिवासी भागातल्या जनतेच्या मनात एक विश्वास निर्माण करण्याचं काम असो या महाराष्ट्रातल्या जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी अल्पसंख्याकांना बरोबर घेऊन राज्य करताना लढाई करताना त्यांच्या अनेक शिलेदार हे अल्पसंख्याक होते त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातल्या मुस्लिम समाजाला देखील अल्पसंख्याकांना देखील तो पारशी असो इसाई असो त्या सर्वांना पवारसाहेब आज आपले वाटतात कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला जो आदर्श घालून दिला त्याच पाय वाटेने चालण्याचं काम आयुष्यभर या, या आदरणीय पवार साहेबांनी केलेलं आहे मित्रांनो विस्तृत चालणार नाही आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायी आज आपल्या पक्षाचं चिन्ह घेऊन हा महाराष्ट्रातला देशातला सर्वात वयोवृद्ध योद्धा इथं आलेला आहे सर्वात वयोवृद्ध योद्धा या ठिकाणी येऊन महाराष्ट्राला आणि जनतेला सांगतोय वय महत्वाचं नसतं ईर्षा महत्वाची असते मनाची ताकद आणि मनाची इच्छा शक्ती महत्वाची असते आणि हा आदर्श जो छत्रपती शिवाजी महाराजांनी शेकडो वर्ष झालं तरी महाराष्ट्रातला तरुण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक नतमस्तक होतो त्यातून आदर्श घेऊन पवार साहेबांनी आयुष्यभर काम केलंय आणि म्हणून आज रायगडावर आपण एकत्रित आलोय मित्रांनो आपण काल संध्याकाळी तुम्हाला कन्फर्म आम्ही केलं की आज कार्यक्रम तुम्ही शेकडो मैलाचे प्रवास करून जमेल तसे इथं आलात आला, आला, खरं आज शेकडो लोक खाली अडकलेली आहेत कारण रोपेवरून येताना नंबर लावा लागतात मला माहिती आहे की ते आपल्यावर खाली गेल्यावर चिडणार आहेत पण अनेक लोक या ठिकाणी जमेल त्या पद्धतीने इथं खाली पायथ्याशी आलेत येताना थोडासा वेळ लागतोय ठीक आहे काय हरकत नाही आणि ऊनही वाटतंय त्यामुळे जास्त वेळ इथं आपल्याला सगळ्यांना तिष्ठत ठेवणं योग्य नाही पण आज आपण सगळ्यांनी फेटे घालून छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली आदरां या ठिकाणी त्यांच्या समोर नतमस्तक झालो आज जे चिन्ह आपल्या हातात आहे ते चिन्ह मराठी मुलकामध्ये सगळ्यात लोकप्रिय चिन्ह होणार आहे ही काळ्या दगडावरची रेग आहे तुतारी मिळाल्यानंतर चिन्ह नुसतं व्हॉट्सअपवर आपण हे टाकलं स्टेटस ठेवलं तर हजारो लोकांनी महाराष्ट्रातल्या या तुतारीचा अतिशय आपुलकीने के उल्लेख केला काहींनी सांगितलं की जय शिवाजी जय भवानी आता आपण या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गाने ठामपणाने चालायला सुरुवात करूया आणि म्हणून आज आपण इथं सगळे भगवे फेटे घालून या ठिकाणी आलात तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी इथून जात असताना हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा पक्ष महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यात पोहोचवण्याचं काम करायचंय आज या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच पक्षाचा या ठिकाणी कार्यकर्त्या नात्यानं तुम्हा सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो मी मग आजपासून सगळ्यांना थोड्याशा सूचना देत होतो त्याबद्दल कुणी नाराज होऊ नका थोडस वेळेत आपल्याला ऊन वाढण्याच्या आधी आपला कार्यक्रम हा पूर्ण करायचा आहे आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच पक्षाचा कार्यकर्त्या नात्यानं स्वागत करतो सर्व आमदार खासदार आमच्या पक्षाचे फ्रंटलचे सगळे पदाधिकारी यांचं स्वागत करतो पण सगळ्यात महत्वाचं स्वागत करतो ह्या तुतारी वादक आमच्या सगळ्या तुतारी वादक हे हे आपलं चिन्ह आहे हे आपलं चिन्ह आहे आणि आजपासून आजपासून आज, पसुन, आज, पसुन, आज, पसुन, आज पवार साहेबांनी हे रणशिंग फुंकलेलं आहे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी अरे वा महाराष्ट्राने साथ द्या महाराष्ट्रातल्या रयतेची साथ पवार साहेबांच्या मागे उभा राहील हा विश्वास